सर्वांना क्रांतिकारी जय भीम भावांनो. नातं असावं तर संत गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं. जसं की 6 डिसेंबर 1956 रोजी चैत्यभूमी मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. हे बातमी संत गाडगे महाराज यांना समजली तेव्हा संत गाडगे महाराजांना खूप मोठा धक्का बसला आणि त्यांनी अन्नत्याग केलं. 13 दिवस त्यांनी अन्नत्याग केला आणि 14व्या दिवशी त्यांनी आपला स्वतःचा जीव सोडून दिला. त्यामुळे हे कुठल्याही प्रकारचं रक्ताचं म्हणा किंवा जाती धर्मा पंथाचं नातं नसून हे फक्त आणि फक्त एका विचारधारेचं एक नातं होतं. या नात्यामुळे डॉक्टर बाबा संत गाडगे बा महाराज यांनी अन्नत्याग करून स्वतःचा प्राण सोडून दिला 20 डिसेंबर रोजी. त्यामुळे संत गाडगे महाराज यांनाविनम्र अभिवादन अर्पण करतो आणि इथेच थांबतो. आणि समोर संत गाडगे महाराज काय म्हणतात हे समोर व्हिडिओमध्ये बघा.
देऊळ बांधलं का जी? देवळात देव आणला का जी? देव विकत आणला का फुकट बे? बरं, देव विकत आणला, देव बसवला, देऊळ बांधलं. आज तुमच्या देवानं अंग धुतलं का रे? अरे, ज्याले अंग धुवायची अक्कल नाही तो देव कसा? तुमच्या देवापुढं कुत्रं आलं, निवद ठेवला, कुत्रं आलं, कुत्रं निवद चाटायला लागलं, देवानं हाकललं का जी? अरे, ज्याला निवदावरचं कुत्रं हाकलायची अक्कल नाही तो देव कसा? तुमच्या देवाला धोतर घालता येते का जी? नाही. अरे, ज्याला धोतर नेसायची अक्कल नाही तो देव कसा?
देव देवळात नाही तर मग हाय कुठं?
धरती पैदा झाली तापासून देव कोण पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव पाहायची वस्तू नाही. देवळात देव नसते, देवळात पुजाऱ्याचं पोट असते. सत्यनारायण देवाची भक्ती नाही, हे भटजीची रोजगार हमी योजना आहे, हे चुत्याचा बाजार आहे बे. देव पाहायचा असेल आणि मानायचा असेल, या भीमराव रामजी आंबेडकरले देव म्हणा, ज्यांनी या देशाची घटना लिहिली, घटना. 6 डिसेंबर 1956 ला बाबासाहेबांचा चैत्यभूमीवर महापरिनिर्वाणाची वार्ता गाडगे बाबाला कळली. गाडगे बाबांनी अन्न त्याग केला होता, अन्न त्याग. 13 दिवस उपाशी राहिले, पाणी घेतलं नाही आणि 14व्या दिवशी जीव दिलाय. 20 डिसेंबर 1956 हे नातं रक्ताच्या पलीकडचं नातं आहे साहेब.